आणि इकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी पडळकरांना बोलावून घेतलेला आहे. हा सगळा प्रकार नेमका काय आहे? भाजपचे आमदार आहेत gopichandpadalkar आणि चंद्रशेखर बावनकुळेंनी gopichandpadalkar यांना बोलावून घेतलेलं आहे. gopichandpadalkar आणि jitendraawhad यांच्यामध्ये कालपासून हा वाद होता. काल सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आणि gopichandpadalkar यांच्यात बाचाबाची झाली. आज तर दोन्ही बाजूचे कार्यकर्ते लाथाबुक्क्यांपर्यंत, हाणामारीपर्यंत पोहोचलेले होते. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर jitendraawhad, Jayant Patil हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले, तर इकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी गोपीचंद पडळकरांना बोलावून घेतलेलं आहे. त्यांना कशा पद्धतीनं समज दिली जाते, काही कारवाई होतीये का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नेमका हा प्रकार काय होता, कुणाची चूक आहे, हे सुद्धा पाहिलं पाहिजे. चंद्रशेखर बावनकुळे आणि jitendraawhad यांची चर्चा सुरू आहे. jitendraawhad त्यामध्ये संतापलेले काहीसे दिसतात त्यांच्या हातवाऱ्यांवरनं. झालेली परिस्थिती कदाचित ते चंद्रशेखर बावनकुळे यांना सांगत असावे आणि बावनकुळेंनी आता gopichandpadalkar यांनाही बोलावून घेतलेलं आहे.